नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी साऊथ इंडियन स्पेशल सांबर आणि ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहे. सांबर हे वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पद्धतीने बनवले जाते, पण मी हे तुम्हाला चविष्ट सांबर आणि चटणी सोप्या व झटपटरित्या कशी बनवावी हे दाखवणार आहे. चला तर मग आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सांबर करण्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये एक टोमॅटो व 2 शेवग्याच्या शेंगांचे तुकडे घालून व 3 वाट्या पाणी घालून डाळ शिजवून घेतलेली आहे. ही डाळ 2-3 शिट्ट्यांमध्ये अगदी व्यवस्थित शिजते. सांबर करण्याकरिता मी गॅसवर एक पातेले तापत ठेवलेले आहे. त्यामध्ये आता मी अर्धी वाटी तेल घातलेले आहे. यामध्ये आता पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि पाव चमचा जिरे टाकायचे. मोहरी तडतडली की यामध्ये मी अर्धा बारीक चिरून घेतलेला कांदा तो टाकलेला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता मी 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत व 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या होत्या, त्याही मी घातलेल्या आहेत. हे आपण आता व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये आता पाव चमचा हिंग घालायचा आहे. यामध्ये आता मी एक छोटा बटाटा त्याचे साल काढून व छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या मी आता टाकलेल्या आहेत. त्याचप्रमाणे एक छोटे वांगे घेऊन त्याच्याही बारीक फोडी केलेल्या आहेत व त्या मी आता घालणार आहे. तेल कांद्यामध्ये वांगे व बटाटे व्यवस्थित परतून आपण 2-3 मिनिटे हे वाफ आणण्यासाठी झाकून ठेवायचे आहे.
2-3 मिनिटांनंतर वांगे आणि बटाटे थोडेसे शिजलेले आहे. आपण यात आता इतर साहित्य घालूया. यामध्ये आता मी चटणी 2-3 चमचे घालणार आहे. ते अर्धा चमचा मी मीठ घातलेले आहे व 2 चमचे सांबर मसाला विकत मिळतो तो मी इथे वापरलेला आहे. या भाज्या आणि हे मसाले सर्व आपण आता व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये आता आपण मगाशी तुरीची डाळ जी शिजवून घेतलेली होती ती आता आपण टाकायची आहे. यामध्ये आता मी 2-3 वाट्या पाणी घातलेले आहे. सांबर ज्या प्रमाणात तुम्हाला दाट किंवा पातळ हवे असेल त्या प्रमाणात तुम्ही इथे पाणी वापरू शकता. आणखीन 1 वाटी मी इथे पाणी घालत आहे. या सांबरला आता आपण 2-3 मिनिटे चांगले उकळून घेणार आहोत. सांबरला आता उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण चिंचेचा कोळ 4-5 चमचे टाकायचा आहे. ही चिंच मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. व 2-3 चमचे गुळाचा किस टाकायचा आहे. हे सांबर आता आपण 1-2 मिनिटांसाठी परत उकळून घ्यायचे आहे. या सांबरमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घालू शकता. सांबर आता आपले 2-3 मिनिटे उकळून झालेले आहे. यातील चवीप्रमाणे तुम्ही याचे तिखट मीठ ॲडजस्ट करून घेऊ शकता. सर्वात शेवटी आपण याच्यावर थोडी चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत.
अशा प्रकारे हे आपले आंबट गोड चविष्ट असे सांबर तयार झालेले आहे. आता आपण ओल्या खोबऱ्याची चटणी बघूया. त्यासाठी मी इथे मोठे 2 वाट्या ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे. पाव वाटी फुटाण्याची डाळ घातलेली आहे व 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे इथे वापरलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. थोडेसे पाणी वापरून ही चटणी मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता याची आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर फोडणीचा पॅन ठेवलेला आहे व यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल आता तापलेले आहे. यात आता पाव चमचा मोहरी टाकायची आहे, पाव चमचा जिरेही घालायचे आहेत, पाव चमचा हिंग घातलेला आहे व 5-6 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत व गॅस बंद करायचा आहे. ही फोडणी आपण तयार चटणीमध्ये घालणार आहोत. फोडणी पूर्ण गार झाली की आपण ही चटणीमध्ये घालूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. हे चटणी आणि सांबर मी इडलीसोबत सर्व केलेले आहे. हे सांबर व चटणी तुम्ही कोणत्याही साऊथ इंडियन डिश बरोबर खाऊ शकता, जसे की डोसा, मेदूवडा, उत्तप्पा इत्यादी सोबत. तसेच तुम्ही दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणासोबत भातासोबतही हे सांबर खाऊ शकता. हे सांबर अतिशय टेस्टी बनते. आंबट गोड चवीचे व सर्व चवीयुक्त असे हे सांबर बनते. तर तुम्ही हे नक्की करून बघा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.